नमस्कार प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेच्या पुढच्या भागात जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा दाखवलाय प्रेक्षकांनो. इकडे महिपतने अक्षरशः माती खाल्ली, म्हणजे महिपतने आता प्रियाला डायरेक्ट किडनॅपच केलं, पण त्याच्यामुळे आता महिपत, प्रिया आणि नागराज या तिघांचा खरा चेहरा अर्जुन सायलीच्या समोर आलाय. आता इकडे अर्जुन सायली महिपतच्या मागावर असतात, कारण या दोघांनी इतकी महिपतला जी काही धमकी दिली आहे त्याच्यानंतर महिपत काहीतरी चुकीचं पाऊल नक्कीच उचलणार, म्हणजे अशी चूक करेल ज्याच्यामुळे सगळं सत्य आपल्या समोर येईल. आणि महिपतने नेमकं तेच केलं. प्रियाला इकडे त्याने किडनॅप केलं आणि त्याच्यासोबत नागराजसुद्धा आहे. आता याच वेळेला अर्जुन महिपतला फॉलो करत असताना त्याच्या मागावर असतात की नक्की काय घडणार आहे. त्याच वेळेला प्रेक्षकांनो इकडे महिपत, नागराज आणि प्रिया तिघंसुद्धा एकत्र येतात. एकत्र असतात म्हणजे महिपतने किडनॅप केले आणि त्याच वेळेला आता अर्जुन सायलीने त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतला. त्याचबरोबर सगळ्यामध्ये महिपत एकटाच नाही तर नागराजसुद्धा प्रियासुद्धा इन्वॉल्ड आहे आणि हा ॲक्सिडेंट महिपतनेच आणि नागराजनेच घडवून आणला हे आता सिद्ध झाले. तर प्रेक्षकांनो आजचा भाग खूपच जबरदस्त असा दाखवलाय, त्यामुळे थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सगळे नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो आपण इकडे बघतो महिपतसोबत प्रिया, नागराजसुद्धा खरा चित्र सगळ्यांसमोर आता आलंय. तर बघा इकडे आता अर्जुन सायलीने महिपत विरुद्ध जो काही प्लॅन रचला तो त्यांचा सक्सेसफुल झालाय. महिपतला इकडे बोलावलेलं होतं जंगलामध्ये, त्यांनी जो बाबू ड्रायव्हर आहे त्याचा जो काही फोटो दाखवला त्याच्यानंतर मात्र महिपतची घाबरगुंडी उडालेली असते. अर्जुन आणि सायली आता मात्र कन्फर्म झाले, पण त्याच्यानंतर आता हे दोघंसुद्धा इथे रविराजांना भेटायला येतात की त्यांचा नवीन पुढचा प्लॅन आता काय असेल याच्यावरती डिस्कस करायला. रविराज म्हणतात की हे सगळं केल्यानंतर महिपत एवढ्याला घाबरणार तर नाही, पण या सगळ्यामध्ये नक्कीच तो काहीतरी चूक करणार आहे, नक्कीच चुकीचं पाऊल उचलणार आहे, पण त्याच्यामुळे आपण त्याच्या या खऱ्या जो गुन्हा केलाय त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि आपल्या हाताला नक्कीच काही ना काही पुरावा लागेल. आता रविराज म्हणत असतात की हे सगळं महिपत हा एकटं करूच शकत नाही, त्याचा नक्कीच कोणीतरी पक्का साथीदार असणार आहे, म्हणजे कोणाच्या तरी मदतीने त्याने हे सगळं घडवून आणलेलं असतं. पण या सगळ्यामध्ये त्याला कोण मदत करतंय, त्याचा साथीदार कोण आहे हे सुद्धा आपल्याला शोधून काढायला हवं, त्याचीसुद्धा आपल्याला खूप मदत होऊ शकते. तर आता रविराज इथे अर्जुनला म्हणत असतात बिथरलेला महिपत आता नक्कीच काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल, आपल्यावर आपल्याला त्याच्यावरती वॉच ठेवायला हवा की तो कुठे जातो, कोणाला भेटतो, काय करतो, हे सगळं आपल्याला शोधून काढायला हवं. एवढंच नाही तर तो कोणाशी कॉन्टॅक्ट करतो, कारण आता जर तो खरंच घाबरलेला असेल तर त्याने हा इकडे जो काही प्लॅन केलेला असतो तो गुन्हा आता ते केलेला असेल त्याचा नक्कीच तो साथीदार आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यामुळे आपल्याला आता त्याचा कॉल रेकॉर्डसुद्धा ट्रेस करायला सोपा होईल की तो कोणाशी कोणाशी बोलतो, त्याची पूर्ण कॉल हिस्ट्री आपल्याला काढून घ्यायला हवी. तर इकडे सायली म्हणत असते की ही गोष्टसुद्धा खरी आहे, कारण आता महिपत जर खरंच घाबरलेला असेल, त्याने हे सगळं केलं असेल तर नक्कीच तो त्याच्या साथीदारांना किंवा त्यांना नक्कीच मदत घेतली, नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न तर करेलच. तर आता अर्जुनसुद्धा म्हणतो की मी आजच आता लगेच चैतन्यला कॉल करतो आणि महिपतचे सगळे कॉल हिस्ट्री काढायला सांगतो. असं म्हणून अर्जुन चैतन्यला कॉल केलाय आणि त्याला सांगितले की गेल्या चार पाच दिवसांमध्ये महिपतचे कोणाकोणासोबत कॉन्टॅक्ट झाले ते आपल्याला हवे. आता त्यासाठी तुला त्याच्या गेल्या चार पाच दिवसांची सगळी कॉल हिस्ट्री काढायची. आता अर्जुनच्या सांगण्यावरून चैतन्य त्याच्या कामाला सुरुवात करतो. तर इकडे रविराज म्हणत असतात की तुम्हाला आता असा वेळ घालवून चालणार नाही. आपल्याला जर या गोष्टीपर्यंत पोहोचायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आत्ताच आपल्याला महिपतला फॉलो करायला हवं. तो कुठे जातो, काय करतो, कुणाला भेटतो, या सगळ्या बारीक सारीक हालचालींवर आपल्याला लक्ष ठेवायला हवं, तरच आपण या गोष्टीपर्यंत पोहोचू शकतो आणि आपल्या हातात काही ठोस पुरावे लागू शकतात. कारण महिपतने मागे असा कोणताही पुरावा सोडलेला नाही आहे. फक्त तो बाबू ड्रायव्हर होता ज्याला माहीत होतं की हा ॲक्सिडेंट कुणी घडवून आणला आणि माझी मुलगी, माझी बायको कोण आहे. आता त्याने माझी मुलगी जिवंत आहे हे फक्त मला चिठ्ठीत लिहून सांगितलं होतं ना, पण त्या महिपतला कळलं होतं की तो बाबू ड्रायव्हर माझ्यापर्यंत पोहोचलाय आणि त्याचमुळे त्याने हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या महिपतनेच त्याचा गेम केला. याच्यानंतर आता आपल्याला सतर्क राहावं लागेल, सावध राहावं लागेल, महिपतच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवायला हवं. आणि त्याचप्रमाणे आता अर्जुन आणि इकडे सायली यांनी महिपतवर वॉच ठेवायचं, तो कुठे जातो, कोणाला भेटतो, सगळी हिस्ट्री आता ठेवायची असं ठरतं. त्यासाठी आता अर्जुन महिपत आणि महिपतच्या इकडे मागावरती असतात. इकडे आता महिपतने अशी मोठी चूक केली ज्यामुळे महिपतसोबत प्रिया, नागराज या तिघांचा सुद्धा खरा चेहरा आता इकडे अर्जुन सायलीच्या समोर आलेला आहे. इथे आता सायली आणि अर्जुन महिपतच्या मागावर आलेले असतात. तर इकडे आता महिपतने प्रियाला बोलावून घेतलेलं असतं. तिला तिने एक खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये प्रियाच्या मानेपर्यंत तिला गाडलेलं असतं. बापरे प्रेक्षकांनो, तर प्रियाची मान फक्त वर असते, त्याच्यासोबत बरेच आता महिपतचे गुंड आहेत, त्यासोबत नागराजसुद्धा आहे. आता या कंडिशनमध्ये अर्जुन सायली प्रियाला पाहिल्यानंतर त्यांना जबरदस्त धक्का बसतो. आपण जो प्लॅन करतोय त्या सगळ्याशी याचा काही ना काही संबंध असेल. आता महिपतने प्रियाला असं का करून ठेवलंय? आता अर्जुन सायलीने जे काही दृश्य बघितलंय त्यांना धक्काच बसतो की हे सगळं काय आहे.
या सगळ्यात इकडे प्रियाचा काय हात असणार आहे, नागराजचा काय संबंध, नागराज काका इथे कसे काय? आता नागराज आणि महिपत हे दोघेसुद्धा प्रियाला धमकावतात. तर सायली म्हणते की हे सगळं काय आहे, तन्वी ही नागराज काकांची पुतणी आहे आणि तेव्हासुद्धा त्यांच्यासोबत ते असं वागतील. आता दोघांना या क्षणी काहीच कळत नाही. तर प्रेक्षकांनो, इकडे अर्जुन म्हणतो की या दोघांमध्ये म्हणजे जो काही महिपत आहे या सगळ्यात नागराज कुठेतरी मिळालेला आहे, म्हणजे महिपतसोबत नागराज काका पण आहे. आता या दोघांना काय होतंय यांच्यावर विश्वासच बसत नाही. त्यावेळेला अर्जुन त्याच्याकडे मोबाईल घेतो आणि सगळं सगळं रेकॉर्ड करून घेतो. नागराज आणि महिपतने प्रियाला ज्या पद्धतीने जमिनीत गाडले हे सगळं नक्की आता काय आता या दोघांना कळतच नाही. आता सगळं म्हणजे कसं, या दोघांचं जे काही प्रियाशी वागतात ते सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. याचा अर्थ महिपतने जे काही केलेलं आहे या सगळ्यामध्ये नागराज काकाला सुद्धा या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि प्रियाला सुद्धा कदाचित आपण महिपतला धमकी देतोय हे सगळं महिपतला माहीत नसावं. त्याला वाटत असेल की हे सगळं तन्वीच करते म्हणून त्याने तन्वीला इथे असं किडनॅप करून ठेवलं तर नसेल ना. आता हिच्यावर इकडे नागराजसुद्धा आता प्रियाला म्हणत असतो की तो व्हिडिओ तू कुठे ठेवलास, इतके दिवस ज्या व्हिडिओबद्दल तू आम्हाला धमकावतेस तो व्हिडिओ कुठे आहे, आत्ताच्या आत्ता मला हवाय. तन्वी म्हणते तो व्हिडिओ मी तुम्हाला देणार नाही म्हणजे नाही, आता तुम्हाला काय करायचं करा, मला तुम्हाला जर मारायचं असेल तर मारा, मी तुम्हाला तो व्हिडिओ देणारच नाही. तिथे महिपत म्हणतो मग या अशा पोकळ धमक्या तू का देतेस चिठ्ठ्या वगैरे पाठवून. तर प्रियाला इथे ओरडून ती सांगत असते त्या धमक्या मी नाही दिल्या, तुम्हाला फोनही नाही केला, तुम्हाला चिठ्ठी पण नाही पाठवली, मी कोणतीच गोष्ट केलेली नाही आहे, तुमच्या विरोधात एवढा मोठा पुरावा माझ्याकडे आहे, तो व्हिडिओ रेकॉर्ड करून मी ठेवला आहे, मी तुम्हाला का बरं अशा पोकळ धमक्या देईल, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला कोणतीही धमकीसुद्धा दिलेली नाही. प्रिया इथे खूप जोराजोरात ओरडून ओरडून सगळं महिपतला बोलत असते. प्रिया म्हणते या धमक्या नक्कीच तुम्हाला दुसरं कोणीतरी देते, हे सगळं ब्लॅकमेल करते, मेसेजेस करते, फोन करते, मी हे नाही करत. आता प्रिया इथे जीवाच्या आकांताने सांगत असते दोघांना. याच्यावर इथे कोणी नागराजचा तर विश्वास बसतो, कारण नागराजला माहिती आहे प्रिया जे काही आहे ते थेट आणि तोंडावर बोलून मोकळी होणारी मुलगी आहे, तिला काही धमकी द्यायची असेल तर ती तोंडावर डायरेक्टच बोलते, असे डावपेच ती नाही खेळत. असं आता या धमकीबद्दल ज्या कॉलबद्दल बोलतायत अर्जुन सायलीने दिलेलं असतं. महिपतला या गोष्टी घाबरून त्यांनी प्रियाला किडनॅप केलेलं, याचा अर्थ म्हणजे महिपतने तो ॲक्सिडेंट स्वतः केलाय, पण या सगळ्यामध्ये तो प्रियावरती संशय घेतोय, हे प्रिया करत असेल असं त्याला वाटतं, कारण प्रियाला सुद्धा या गोष्टीबद्दल माहिती आहे. नागराज काका तिथे आहे म्हणजे नागराज काकाला सुद्धा माहिती आहे की तो ॲक्सिडेंट महिपतने घडवून आणलाय, तरीसुद्धा हे दोघं जण त्याला साथ देत आहेत. इतके दिवस झाले त्यांना सत्य माहीत असून ते सपोर्ट करतायत, म्हणजे या प्लॅनिंगमध्ये महिपतसोबत हे दोघंसुद्धा नक्की आहेत.
आता इकडे मात्र प्रिया नागराजचा खरा चेहरा अर्जुन सायलीसमोर पूर्णपणे आलाय. आता मात्र प्रेक्षकांनो, प्रिया आणि आता स्वतःच्या तोंडून ही गोष्ट इथे महिपत नागराजला बोलून दाखवताना अर्जुन आणि सायलीने मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतली. आता अर्जुन सायलीच्या हातामध्ये जबरदस्त असा या तिघांचा पुरावा असतो. ॲक्सिडेंट मागे कोण आहे हे तिघंजण आहेत हे सुद्धा आता अर्जुन आणि सायलीला समजले. त्याच्यानंतर आता अर्जुन इथे लगेच रविराजला फोन करतो आणि त्यांना सांगत असतो की आपल्या हाती खूप जबरदस्त असा पुरावा लागलाय आणि जो काही ॲक्सिडेंट ज्या गोष्टीचा आपल्याला संशय होता, ज्या आपल्याला गोष्टी खरं वाटत होत्या ती खरी आहे. ॲक्सिडेंटच्या मागे महिपतचाच हात आहे आणि सोबत नागराज काकासुद्धा आता या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. आता मात्र यासाठी सांगण्याला अर्जुन रविराजला म्हणतो की आत्ताच्या आत्ता तू घरी ये, मला तुला काहीतरी दाखवायचे. त्यासाठी रविराज इकडे यायला निघालेले असतात, पण त्याआधी अर्जुन हा व्हिडिओ आता इकडे अश्विनला दाखवतो. बरं, अश्विनला दाखवल्यानंतर अश्विन आता तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण नागराज आणि महिपत त्या दोघांनी मिळून तन्वीला चक्क किडनॅप केलंय. बरं, किडनॅप केलंय आणि ज्या पद्धतीनं तिला हे असं खड्ड्यामध्ये पुरून ठेवलंय आणि ते बघून त्याला खूप मोठा धक्का बसतो. पण त्यानंतर प्रिया जे काही बोलली, प्रिया म्हणजे प्रतिमाचा रविराजचा जो काही बावीस वर्षांपूर्वीचा ॲक्सिडेंट होता तो तिला माहीत होता. या सगळ्यामध्ये नागराजसुद्धा इन्व्हॉल्ड आहे आणि इथे आता प्रियाचा खरा चेहरा अश्विनच्या समोर आलाय. त्याच्यामुळे प्रेक्षकांनो, अश्विनला सुद्धा खूप मोठा धक्का आता बसलेला आहे. तो पूर्णपणे बिथरून गेलाय की म्हणजे ही मुलगी इतकी खोटारडी, इतके दिवस आपल्याला फसवतीये आणि या महिपतने प्रतिमा आत्या आणि रविराज काकाचा ॲक्सिडेंट केला. आता हे हिला माहीत होतं तरीसुद्धा हिने इतके दिवस आपल्यापासून ही गोष्ट लपवली. या गोष्टीचा आता अश्विनला भयंकर धक्का बसलेला आहे प्रेक्षकांनो. तर इकडे आता आपण बघतोय अर्जुन जेव्हा हा व्हिडिओ इकडे रविराजांना दाखवतो, रविराज जेव्हा व्हिडिओ बघतात त्यावेळेस आता अर्जुन सायली तिघांनी मिळून नागराज, महिपत आणि तन्वी म्हणजेच प्रिया या तिघांनासुद्धा जन्माची अद्दल घडवायची आता ठरवलेली असते. आणि आता या तिघांनी मिळून असा काही एक पुन्हा नवीन प्लॅन बनवलाय की ज्याच्यामुळे महिपत इकडे स्वतःच सगळी गुन्हे स्वतः कबूल करणार तर आहेच, पण त्यासोबतच इकडे नागराजने सुद्धा आपल्याला फसवलं, आपल्या सख्या भावाने आपल्याला फसवलं. आता माझा माझ्या बायकोचा मुलीचा ॲक्सिडेंट घडवून आणला, हे सगळं आता ज्या वेळेला कळलंय त्यामुळे नागराजला सुद्धा जन्माची अद्दल घडवायची हे तर आता ठरवलंच आहे. पण त्यासोबतच तिथे रविराजांना आता वेगळा प्रश्न पडलाय, म्हणजे तन्वी माझी स्वतःची मुलगी आहे, बावीस वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झालाय ज्याच्या मागे फक्त महिपत आहे, ज्याच्यामुळे तिला स्वतःला त्रास झाला, ती आमच्यापासून लांब राहिली, तिला आश्रमात लहानाचं मोठं व्हावं लागलं, त्यासोबत स्वतःची आई इतके दिवस लांब राहिली, ही सगळ्या गोष्टी तिला माहीत असताना सुद्धा ती त्या महिपतला सपोर्ट करूच कसा शकते?
कशी त्याला साथ देऊ शकते हे आपल्याला शोधून काढायला हवं. आता अर्जुनसुद्धा हाच विचार करतो की प्रियाला या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, म्हणजे नागराज काकाने हे सगळं केलं, ठीक आहे, हे सगळं प्रॉपर्टीसाठी केलं असावं कदाचित, पण प्रिया प्रियाला या सगळ्या गोष्टी समजल्या होत्या ना की या महिपतने जीव घेण्याचा आपला लहान असतानाच प्रयत्न केलाय म्हणून आपल्या आईबाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि हे सगळं सगळं माहीत असताना सुद्धा ही तन्वी त्या महिपतला मदत का करतीये? मला इथेच मोठा आता डाऊट येतोय की माझा या तन्वीवरच विश्वास नाहीये. मला वाटतं की जिला तन्वी आपण समजतोय कदाचित ती तन्वी नाहीये, ही सुद्धा आपल्याला फसवतीये. हा सुद्धा त्या महिपत नागराजचा काही बनाव तर नसेल ना, आणि त्याने तन्वीला आपल्या आयुष्यात आणलंय. हे खरंच आपली तन्वी आहे की तिलाही कोणी महिपतची माणूस आहे? आता माझा ना अजिबात विश्वास बसत नाहीये की ही तन्वी आहे, कोणीतरी वेगळीच मुलगी आहे आणि ती तन्वी बनून आपल्याकडे आलेली आहे. अर्जुन असं म्हणाल्यानंतर आता मात्र प्रेक्षकांनो रविराजांना सुद्धा अर्जुनच्या बोलण्यात कुठेतरी तथ्य वाटतं. रविराज सुद्धा म्हणत असतात की मलाही ही माझी मुलगी नक्कीच नसावी असं वाटतंय. तर तिथे रविराज म्हणतात ही तन्वी अशी कधीच नव्हती. मला आता असं वाटतं की तन्वी ज्या पद्धतीने वागते त्याच्यावरून ही मुलगी माझी नाहीच आहे. एकदा माणूस आपल्या आईवडिलांच्या जीवावर उठलाय आणि स्वतःच्या जीवावर उठलाय, त्याने आपला अपघात घडवून आणलाय, ही गोष्ट कळाल्यानंतर कुठलीच मुलगी शांत बसू शकत नाही आणि मुळात त्याच व्यक्तीला साथ देऊ शकत नाही. ज्या अर्थी ही मुलगी त्या महिपतला साथ देते याचा अर्थ नक्कीच ती माझी मुलगी नाही. आता इथे रविराजांची प्रेक्षकांनो पूर्ण खात्री मात्र पटलेली असते की तन्वी म्हणजे जी प्रिया आहे ती आपली मुलगी नाही आहे, ही सुद्धा महिपतचाच माणूस असेल आणि ती आपल्याला फसवतीये. तर रविराज म्हणतात जर ही माझी मुलगी नाही तर माझी मुलगी कुठे, माझी मुलगी कुठे आहे? बाबू ड्रायव्हर तर म्हणाला होता की माझी मुलगी जिवंत आहे, मग माझी मुलगी आहे तरी कोण आणि कोण आहे माझी खरी मुलगी? खरंच प्रियाला आता नागराजला आणि महिपतला या तिघांना सुद्धा माहिती आहे, कारण तन्वीच्या गळ्यात जे लॉकेट होतं ते अर्जुन तिने तुझ्याकडून घेतलं होतं, ते प्रियाच्या गळ्यात आहे. म्हणजे याचा अर्थ त्यांना माहिती आहे की माझी मुलगी तन्वी कुठे आहे. त्याने तिच्याकडचं हे लॉकेटसुद्धा काढून घेतलं. आता इथे रविराजांना कळलं की या तिघांनाही कळलं की प्रिया जी आहे ती काही खरी तन्वी नाही आणि ती आपल्या सगळ्यांना उल्लू बनवते. या सगळ्यात नागराज, प्रिया, महिपत हे सगळे इन्वॉल्ड आहेत आणि तिघांनी मिळून खूप मोठं कटकारस्थान केलं. आता हे त्यांच्या समोर आले. आता हे तिथे लवकरच तिघं लवकरात लवकर या तिघांना सुद्धा एक्सपोज करणार आहेत आणि या तिघांचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर लवकरात लवकर येणार आहे. तर प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेचे रोजचे episode review ऐकण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या परत भेटूया प्रेक्षकांनो नवीन भागाच्या नवीन एपिसोडच्या रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.